जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस सत्र सुरू करताना प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अमरावती भागाचे उपसंचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी भेट दिली. जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे तीस जून दोन हजार तेवीसला नवीन शैक्षणिक सत्र पाचवीच्या नवीन विद्यार्थ्यांसह सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मीना भोने तर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर शिवलिंग पटवे, श्रीकांत माने, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती प्रदीप बापू देशमुख, पंचायत समिती सदस्य शबाना परवीन सौदागर तुमसुरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप लोमटे, केंद्र प्रमुख अवझाडे, रेश्मा जुनानकार, मरहज मुजफ्फर खान, मेनुद्दीन सौदागर, मुख्याध्यापक सुरेश राठोड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच यावेळी शाळा प्रवेशोत्सव गुढीचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचे गणवेश, भेट कार्ड देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी शिक्षणाची पालखी काढण्यात आली. या पालखीच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. तसेच आपल्या पाल्यांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत प्रवेशोत्सवात गुढीच्या माध्यमातून शिक्षणाचे महत्त्व सांगण्यात आले. खरी गुणवत्ता जिल्हा परिषद शाळेमध्ये असल्याचे मत अमरावती विभागाचे उपसंचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी व्यक्त केले. तुम्ही एका उपक्रमशील शाळेत शिकत असल्याबद्दल विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी श्रीकांत माने यांनी विज्ञान, नाट्य, चित्रकला क्षेत्रात जिल्हा परिषद विद्यालय कामरगावचे विद्यार्थी तालुक्याचे व जिल्ह्याचे नेतृत्व करीत यश खेचून आणतात याबद्दल कौतुक केले. यावेळी पंचायत समिती कारंजातर्फे श्रीकांत माने, अतुल गणवीर, आशिष अथिलकर, प्रशांत खडसे यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना खास पाठ्यपुस्तकाचे वाटप केले. तसेच मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. विभागातील पाच जिल्ह्यातील शेकडो शाळांमधून शिक्षक संचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी वाशिम जिल्ह्यामधील कारंजा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलखेड व जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव सारख्या ग्रामीण शाळांची भेटीसाठी निवड केल्याबद्दल प्रेरणादायी संवाद साधल्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये चैतन्याचे व उत्साहाचे वातावरण दिसून आले. येथील कार्यक्रमाचे संचलन नीता तोडकर यांनी केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक सुरेश राठोड व तर आभार प्रदर्शन गोपाल खाडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha न्यूज, Karanja Lad.